हे बघा, माझ्याकडून आज एवढी मोठी चूक झाली. गॅसवर अगदी थोडंसं दूध होतं, ते तापायला ठेवलं, बारीक गॅस केला आणि मेथीची भाजी निवडत बसले. मेथीची भाजी निवडत बसेपर्यंत सर्दी झालेली होती, अजिबात वास वगैरे काहीच आला नाही. मग भाजी निवडून झाल्यावर इकडं बघते तर काय, हे बघा असं अगदी दूध जळून त्याचा अगदी कोळसा झाला आहे. आता तो पातेलं करायचं तरी काय. मग मी त्यात थंड झाल्यावर जरा पाणी ओतून ठेवलं. मग ती मेथीची भाजी बनवून घेतली, किचन वगैरे आवरलं आणि नंतर अगोदर सगळी भांडी घासून घेतली बेसिंगमधली आणि लास्ट शेवटी ह्याला घासण्यासाठी ठेवलं, थोडंसं भिजेल म्हणून त्याला साईडला ठेवलं. बाकीची बघा भांडी वगैरे घासून घेतली, भाजी बनवली मेथीची. आणि आता ह्याला करणार कसं, तर एक आपली ट्रिक आहे. पातेलं पण आपल्याला चांगलं आहे, जाऊ दे म्हणून साईडला ठेवण्यातलं असं नाही, यूज करण्याचं आहे रोजचं आपलं, तर त्याला घासून घेतलं तर पाहिजेच. मग चला आपण काहीतरी एक ट्रिक करूया आणि तो पटकन आजच्या आज घासला जाईल असं करूया. मग सगळं थोडं भिजलं होतं, खरवडून घेतलं जेवढं काही होते ते. बघा अगदी कडक झालं आहे असं. सर्दी अगदी म्हणजे भरपूर सर्दी झाली होती, काहीच कळलं नाही. जेव्हा घरात धूर झाला तेव्हा समजलं, बापरे गॅसवर दूध होतं. तर एकदा असं सगळं खरवडून घेतलं आणि आता अगदी अर्धा चमचा पितांबरी आणि अर्धा चमचा रांगोळी हे दोन्ही मिक्स करून घेऊया. आपली रेग्युलर रांगोळी आहे जी आपण देवासमोर दरवाजात जी काढतो ती रांगोळी आणि पितांबरी ती घेऊया आणि जसं आपण रेग्युलर घासतो त्याप्रमाणे व्यवस्थित असं घासून घेऊया. मी जेव्हा कधी असं होतं तेव्हा मी असंच घासते. पातेलं ॲल्युमिनियमचा असो, स्टीलचा असो किंवा तवा असो, जास्त अगदी म्हणजे खूप कठीण असं वाटलं घासण्यासाठी तर थोडीशी पितांबरी घ्यायची आणि रांगोळी घ्यायचं, मस्त अगदी चकचकीत निघतं. आणि शेवटी चमक येण्यासाठी आणखीन एकदा आपण जो आंघोळीचा साबण जो वापरतो आपण, तो लाईफबॉय असेल, संतूर असेल, जो आपण वापरतो तो थोडासा घेतल्यावर अगदी चमक म्हणजे शाईन असं मस्त भांड्याला येते. हे असं आपण आठवड्यात एकदा तरी करू शकतो. आपला संपला असं संपायला आलेला असेल साबण, आपण ह्याला चिपकव त्याला चिपकवतो, तसं न करता भांड्यात जर टाकलं तर अगदी भांड्याला अशी चमक येते आणि एकदम स्वच्छ. हे बघा, ना मेहनत जास्त ना वेळ, अगदी पटकन असं, फक्त एवढंच की 2-3 वेळा आपल्याला घासायला लागलं.
जर आपण असंच जर करत बसलं असतं तर लवकर निघालं नसतं. तर ह्या ट्रिकनी तुम्हीसुद्धा भांडे असं जळालेलं भांडं घासू शकता. तर माझी ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. होत असेल तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशीच नवीन एक व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.